मी थकले. तू डबा कुठे आहे ग?
कोणता?
तिथं वर व्हाईट लाकूड
हा.
ठीक आहे, दोन तीन कुरडा काढ, पाडपाड
मग जाऊन दे ना.
कुरडा नाही स्वयंपाक
बघतो.
रोज नाही, रोज लीक चालूच आहे.
तुला
दे घालून
ते नाही कसं मी जाईनच.
फळ ठेव ना, दोन केळी ठेवून तिथं.
आता ठेवलं ना मग.
त्याला केळी केळी ठेव.
अरे तुला
आहे तिथं म्हणून सांगत तिकडे चालली ते दोन पापडले ना, गुडघच आहे ना.
नाही.
या मित्रांनो, पटापट या लाईव्ह. आज आहे दिवाळीचा सण आपल्याला वर्षाचा. या पटापट या मित्रांनो.
ते पुढं आंघोळ काय
मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
जाऊ दे ना घरात एवढा पसारा.
तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला व सर्व भारतीय नागरिकांना लक्ष्मीपूजनच्या व दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
मी काय
ही दिवाळी तुमच्यासाठी भरभराटीची व समृद्धीची जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो मी.
मी चालले खाली आले.
मित्रांनो, हा सण आपल्यासाठी खूप मोठा पवित्र सण आहे. दिवाळी हा लक्ष्मीपूजनच्या दिवशी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो माझ्या चॅनलच्या माध्यमातून. आणि मी सांगू शकतो तुम्हाला, सर्व भारतीय नागरिकांना, सर्व हिंदू बांधवांना व सर्व महाराष्ट्र नगर परिक्रमावासियांना, सर्व शिवभक्तांना शिवभक्तांना दिवाळीच्या लक्ष्मीपूजनच्या खूप खूप शुभेच्छा. आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य देऊ, धनसंपदा, आरोग्य लाभ देऊ, ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो मित्रांनो. आणि माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो, व्हिडिओ मी टाकत राहतो महादेवाचे, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब बी करता, पण मात्र चॅनलला शेअर नाही करत तुम्ही. का मी ड्युटी करून मी तुमच्यासाठी महादेवाचे व्हिडिओ, आरतीचे व्हिडिओ टाकत राहतो, पण तुम्ही शेअर करत नाही, चॅनलला बटनला प्रेस करत नाही. तुम्ही जर केलं तर माझा उत्सव वाढतो, बाकी काही माझी तर ड्युटी चालूच आहे, तुम्हाला मी पहिले सांगितलेलं आहे एकदा. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करत जा आणि बेल आयकॉनला प्रेस करत जा आणि लाईक करत जा, सगळ्यात महत्त्वाचं. आणि मी एवढ्या मेहनतने व्हिडिओ बनवतो, तर तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब केला तर मला मोटिवेशन भेटतं. तुम्हाला मी चॅनलच्या माध्यमातून सर्व भारतीय नागरिकांना व महाराष्ट्र तमाम महाराष्ट्रांना, हिंदू बांधवांना मी पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. हे वर्ष तुमच्यासाठी भरभराटीचं जाऊ आणि आनंदमय जाऊ, आनंदीमय जाऊ. तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. एवढ्या दिवसापासून मी व्हिडिओ टाकतोय, तर तुम्ही मोठे व्हिडिओ पण बघत जा. मी काय करतो काय नाही तुम्हाला सगळं माहिती आहे. मित्रांनो, तुम्ही जेवढे जास्त जास्त व्हिडिओ शेअर करता
काय शेंगा बिंगा टमाटे बिमाटे टमाटे बिमाटे गायब केले असते.
तर व्हिडिओ तुम्हाला मी टाकत राहतो. तुम्ही पाहू शकता कपालेश्वरचे व्हिडिओ असो का कुठले ट्रिपला गेलो तिथले व्हिडिओ असो. मित्रांनो, एक मराठी माणूस पुढं जात असताना तुम्हाला माहिती आहे का आपले लोक आपल्याला हे करतात. तर तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करत जा मित्रांनो. आणि कसं राहतं, व्हिडिओ जेवढं जास्त तुम्ही पाहशाल तेवढं मला हे होईल का मी माझा टाईम काढून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत राहतो. तुम्ही तर मला तुम्ही पाहू शकता का मी कुठे ड्युटी करतो, काय करतो, तुम्हाला सगळं माहिती आहे. पण मी माझा टाईम काढून मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत राहतो. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जा, दुसऱ्यांना पण महादेवाची गोडी लागू म्हणून मी एक हे करत राहतो. तुम्ही पाहू शकता त्याच्यातून मी आहे जनार्दन स्वामींचा भक्त, भोलेचा भक्त आहे, पण माझं दुसरं काहीच राहत नाही माझ्या चॅनलवरती, तुम्हाला चांगलं माहिती आहे. इकडून पुढं जे बी व्हिडिओ येतील त्याला जास्तीत जास्त लाईक करत जा, शेअर करत जा, काही इतर दुसऱ्या बांधवांना पण व्हिडिओ बघता येईल, असं करता येईल. त्याच्यामुळं मित्रांनो व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत जा, शेअर करत जा, कारण सगळं मी भक्ती मार्ग तुमचा याच्या व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला तुमचा भक्ती मार्ग मोकळा होणार आहे आणि तुम्हाला भक्ती मार्गाची ओढ लावू. राष्ट्रीय संत जनार्दन स्वामींनी सांगितलं आहे का तुम्ही जेवढं तुम्हाला भक्ती मार्गाचा वेड लागेल तेवढं तुमचं जीवन सुखी होईल आणि आनंदात होईल. तसं हा दिवाळीचा सण आहे, त्याच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत होतो तर मित्रांनो भक्ती मार्गाची ओढ लावा, देवदर्शनला करत जा. तुम्हाला माहिती आहे मी दर शनिवारी कपालेश्वरच्या आरतीला जातो, तिथले व्हिडिओ टाकत राहतो. परत सोमवारची कपालेश्वरची आरती राहते ती तुम्हाला दाखवतो. वरून महिन्यातून 2 प्रदोष येते, या प्रदोषचे व्हिडिओ तुम्हाला मी टाकत जातो, तर तुम्ही पाहत राहताय. पण व्हिडिओला लाईक येत नाही मित्रांनो, जास्तीत जास्त लाईक करत जा, कारण मी हे तुमच्यासाठी करतोय, माझ्यासाठी तर माझी भक्ती चालूच आहे, पण हे तुमच्यासाठी करतोय मी, माझ्या स्वतःसाठी काही नाही, मी तुमचंही पुण्य वाढवतोय. कारण जनार्दन स्वामींनी घरोघरी जाऊन परिक्रमा करून लोकांना मार्गदर्शनाचा लाभ दिला, मी त्याच्यावर चालतोय. तर मी तुम्हाला भगवद्गीता पण वाचून दाखवू शकतो, ज्ञानेश्वरी पण वाचून दाखवू शकतो, पण मला त्याच्यामध्ये मी ड्युटी करून जर तुम्ही व्हिडिओ लाईक करत नाही, जास्तीत जास्त लाईक करा, त्याच्यामुळं काय मला उत्सव येईल काम करण्याचा, का जास्तीत जास्त वेळ मी तुमच्यासाठी देत राहील. तुम्हाला माहिती आहे व्हिडिओच्या माध्यमातून तर मी सगळं तुम्हाला दाखवतो. त्र्यंबकेश्वरचा पण व्हिडिओ तुम्हाला आरतीचा पालखीचा व्हिडिओ टाकत राहतो, परत कपालेश्वरचा व्हिडिओ पालखीचा टाकत राहतो. पण तुम्ही जास्तीत जास्त मित्रांनो व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्त मोठा होऊन जाईल. त्याच्यामुळं मी तुम्हाला परत माझ्या यूट्यूब मित्रांना व सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि राष्ट्रीय संत जनार्दन स्वामींनी सांगितलं आहे की धर्म जागो जनार्दनाचा, ही सेवा तुमच्या चरणी मी दाखवत आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करा. आई तुळजाभवानी, आई रेणुका माता महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो. आराध्य दैवत हे खंडोबा महाराज, तर तुमचं धनसंपदा सगळं तुमच्या का आरोग्य तुमचं चांगलं राहो ही ईश्वर चरणी प्रार्थना करतो. परत तुम्हाला एकदा दिवाळीच्या लक्ष्मीपूजनच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्यासाठी भरभराटीची जाऊ. जय महाराष्ट्र, जय हिंद, Har har Mahadev, शिवशंकर शंभो. व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, त्याच्यातून मी समजून जाईल का तुम्ही मला सपोर्ट करताय. जय जनार्दन, धर्म जागो जनार्दनचा. श्री कपालेश्वर महादेव की जय, Mata Parvati ki Jay, Ganga Godavari Mata ki Jay. ओम नमः शिवाय, Har har Mahadev.